नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
नीट पेपर फुटीचे लातूर कनेक्शन नाहीच. नीट पेपर फुटी प्रकरणात लातूरच्या त्या शिक्षकांची चौकशीनंतर ए टी एसने केली सुटका. वैद्यकीय पदवी प्रवेश परीक्षा अर्थात नीट परीक्षेतील पेपर फुटी प्रकरणात विद्यार्थ्यांपर्यंत पेपर पोहोचवण्याच्या रॅकेटमध्ये सहभागी असल्याच्या संशयावरून काल शनिवारी बावीस जून रोजी सायंकाळी नांदेडच्या ए टी एस पथकाने लातूरमध्ये दोन ठिकाणी छापे टाकून जलील उमरखां पठाण व संजय तुकाराम जाधव या दोन शिक्षकांना ताब्यात घेतले होते. ही बातमी प्रसारमाध्यमामध्ये प्रसिद्ध झाल्यानंतर नीट पेपर फुटीचे लातूर कनेक्शन असल्याची चर्चा राज्यभरात होत होती. ए टी एसने ताब्यात घेतलेल्या शिक्षकांची आज तेवीस जून रोजी ए टी एसने कसून चौकशी केली. त्यांचे मोबाईल, चॅटिंग, बँक पासबुक आदी तपासण्यात आले आणि त्यानंतर या शिक्षकांना सोडून देण्यात आले. या दोघांपैकी जलील खां उमरखां पठाण यांनी प्रसारमाध्यमाशी प्रतिक्रिया दिली. जलील पठाण या शिक्षकाने काय म्हटले आहे ते आपण प्रत्यक्ष पाहूयात.
मला पहिल्यांदा को- कोण येत नाही लक्षात आलं. नंतर नंतर लक्षात आलं की बाबा ते एटीएसचे एटीएसचे नांदेडचे टीम आहे असं लक्षात आली मला. मला त्यांनी सन्मानाने आले आणि मला एस पी ऑफिसला घेऊन गेले. तिथं मी एस पी ऑफिसला घेऊन गेले त्यांनी. एस पी ऑफिसला मला माझा मोबाईल चेक केले, मला काही प्रश्न प्रश्न विचारले, माझं अकाउंट डिटेल वगैरे पाहिले, फोन चॅटिंग वगैरे सर्व पाहिले. त्यांना म्हणजे काही निष्पन्न झालेलं नाही. म्हणजे काहीतरी त्यांना दुस- दुसऱ्याला ब- धरायचं होतं वाटतं त्यांना काहीतरी, मग काहीतरी चुकीचा मिसमॅच झाला असेल त्यांना बहुतेक. ते मला सर्व चौकशी करून त्यांनी सन्मान सन्मानानं मला घरी आणून सोडले. त्यांची गाडी स्वतः गाडी घरी आली आणि मला आणून सोडले. बाबा ठीक आहे सर, तुम्ही जावा असं मला त्यांनी बोलले. आणि तसं काही त्यांना असं वेगळं काही निष्पन्न झालेलं नाही.